माजी सैनिकांचा सन्मान करणे आपले कर्तव्य, तुकाराम बाबा. संखमधील सैनिक महामेळाव्यास प्रतिसाद. सीमेवर देशसेवा करणे सोपे काम नाही. आपल्या भारतवासियांच्या सेवेसाठी, रक्षणासाठी घरादारापासून दूर राहून आपल्या जीवाची बाजी लावून सैनिक काम करत असतात. वीस ते पस्तीस वर्ष देशसेवा करून गावी आलेले या माजी सैनिकांचा, त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान करणे हे आपले कर्तव्य आहे. सीमेवर ते देशाचे रक्षण करत होते, म्हणून आज आपण येथे सण, उत्सव आणि आपला प्रपंच साजरा करत आहोत, हे विसरून चालणार नाही. माजी सैनिकांचा सन्मान करा असे आवाहन चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी केले. जत तालुक्यातील संख येथील बाबा आश्रमात माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन जत तालुका आजी माजी सैनिक कल्याण संघटनेमार्फत गुरुवारी माजी सैनिकांचा महामेळावा संपन्न झाला. आजी माजी सैनिकांचे प्रश्न यावर महामेळाव्यात चर्चा झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तुकाराम बाबा बोलत होते. महामेळाव्याच्या अध्यक्षस्थानी SANGLI जिल्हा कल्याण सैनिक अधिकारी लेफ्टनंट कर्नल भीमसेन चौदार होते. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष सुनील पवार, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, बापूसाहेब कोडक, निवृत्ती माने, जिल्हा सहाय्यक अधिकारी चंद्रकांत फाटक यांची प्रमुख उपस्थिती होती. तुकाराम बाबा यांनी यावर्षीपासून दरवर्षी माजी सैनिकांचा मेळावा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं घेण्यात येईल, त्यास आपण सर्वांनी सहकुटुंब उपस्थित राहावे असे आवाहन केले. यावेळी मोठ्या संख्येने माजी सैनिक आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते.
आज जत तालुक्यातील सर्व आजी माजी सैनिकांचा ह्या ठिकाणी गौरव करण्यात आला. त्याचबरोबर सर्वांना मी मनापासून आभार व्यक्त करतो की एवढ्या मोठ्या संख्येने एवढं आज ह्या ठिकाणी उपस्थित झाले आणि ह्याचबरोबर जत तालुक्यातल्या विविध प्रश्नावरती माजी सैनिकांची व्यथा या ठिकाणी ऐकून घेण्याचं व त्यांच्या वेगवेगळ्या माध्यमातून प्रश्न उत्तराचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाला. त्याचबरोबर मी श्री संत बागडे मानव संघटनेच्या वतीनं जत तालुका माजी सैनिक संघटनेला विनंती केली की अशा पद्धतीचा मेळावा मला वाटतं जत तालुक्यात पहिल्यांदाच होतोय, तर इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक वर्षी जत तालुक्यातल्या आजी माजी सैनिकांचा भव्य मेळावा येणाऱ्या काळामध्ये देखील होईल. त्याचबरोबर म्हैसाळ योजनेच्या पाण्यासंदर्भात देखील सातत्यपूर्वक प्रत्येक वर्षी जेव्हा जेव्हा एखादा प्रसंग असेल, एखादी अडचण असेल, तेव्हा तेव्हा हे माजी सैनिक रस्त्यावर ज्या पद्धतीने देशाची संरक्षणासाठी सीमा बॉर्डरवरती असतात, त्याच पद्धतीने तालुक्याचं, या कर्मभूमीचं, या मायभूमीचं, जन्मभूमीचं आपण काहीतरी समाजाचं देणं लागतोय, म्हणून येणाऱ्या काळामध्ये देखील पाण्यासाठी देखील हे सर्व सैनिक बांधव मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरण्याचा संकल्प आज या महामेळाव्यामध्ये करण्यात आला. त्याबद्दल मी मेळाव्यातील सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
Bureau report, S B N Marathi, Jat.